ठाणे ते बोरिवली हे अंतर कमी करण्यासाठी राज्य सरकारने संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातून भुयारी मार्ग काढण्याचा घाट घातला आहे. दोन हजार एकोणतीस पर्यंत हे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. त्यासाठी M M R D A कामाला लागली आहे. हे काम करताना रस्त्याच्या आड येणारी सहाशे ऐंशी झाडे तोडून त्याचे पुनर्रोपण करण्याचे एम एम आर डी एचे नियोजन होते. ठाणे महापालिका वृक्ष प्राधिकरण विभाग आणि वन खात्याकडून हे पुनर्रोपण होणे आवश्यक होते. पण या दोन्ही यंत्रणांनी मानपाडा आणि टिकुजिनीवाडी परिसरात झाडांची ओंडकी लावून पुनर्रोपण केल्याचे भासवले असल्याचे उघड झाले आहे. यातील अनेक झाडे अर्थात ओंडकी सुकलेली आहेत, ती जगणार नाहीत. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाचे उपसंचालक प्रदीप पाटील यांच्याशी याबाबत संपर्क साधला असता त्यांनी गुळमुळीत उत्तर देऊन कानावर हात ठेवले आहेत.
अ, सद्यस्थिती मी तर अ, प्रथम तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाकडे जे मॅनेजमेंटसाठी क्षेत्र आहे त्या क्षेत्रासंदर्भात अ, थोडंसं अपडेट देतो की पॅकेज टू जे आहे ठाणे बोरिवली ट्विन टनेलचं, त्याच्यामधलं जो अप्रोच असेल किंवा बाकी सिव्हिल ॲम्युनिटी करण्यासाठी जे ट्री फिलिंग आवश्यक होतं त्याच्या रीतसर परवानग्या घेतल्या होत्या. टोटल माझ्या ताब्यातलं क्षेत्र होतं त्यातले एकशे बावीस झाडं अ, कटाई कटाई करताना त्याच्यामध्ये अठ्ठ्याऐंशी पुनर्रोपण आणि चौतीस फिलिंग अशी टोटल परवानगी मिळाली होती. त्या अनुषंगाने ह्या पावसाळ्यापूर्वी आम्ही ती कामं पूर्ण केली. त्यातलं पुनर्रोपण कंपनीमार्फतच पूर्ण करण्यात आलं आणि कटाई जी होती ती सुद्धा कंपनीच्या सहकार्याने पूर्ण करण्यात आली आणि पूर्ण माल जो आहे तो डेपोमध्ये ट्रान्सफर केलेला आहे.
तर ते पुनर्रोपित करायचं जे अं, केलं आहे ते, अं, तर त्या- त्याचं इन्स्पेक्शन कोण करतं? महापालिका करते की आपल्या विभागाकडनं होतं?
अ, या संदर्भात जर सांगायचं झालं तर ट्री ऑफिसरचं फिलिंग परमिशन दिलेलं आहे, त्यांच्या कंडिशननुसार बघावं लागेल. पण शक्यतो ती जबाबदारी त्याच्या जगवण्याची किंवा ती जबाबदारी संबंधित फिलिंग परवानगी मागणाऱ्या यंत्रणेकडेच राहतं.
अ, जेव्हा आपण एखादं झाड पुनर्रोपित करतो तर त्याची प्रक्रिया कशी असते? ते मुळापासून अ, प- अ, पुनर्रोपित करायचं असतं की अ, काय ते काय ते ओंडके?
कापून हा.
प्रोसेस त्याच्यामध्ये अशी आयडियल प्रोसेस असं आमच्या डिपार्टमेंटमध्ये तर एवढं टेक्निकली करणं अपेक्षित आहे, त्याच्या गाईडलाईन थरो गाईडलाईन आलेल्या नाही आहेत, परंतु टेक्निकल माणूस कोणाची तरी हेल्प घेऊन केलं जा केणं करणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये कुठलीही पद्धत वापरा, परंतु जास्तीत जास्त सर्व्हायवल राहील याच्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे.
कारण फॉरेनला आहे ना ते झाड आहे ना जेसीबीने हे करून, हा मशीन आहे.
येस, ट्री ट्रान्सप्लांटची मशीन आहे पूर्ण विथ त्याचा जो सीड बॉल आहे त्या पूर्ण सर ट्रान्सप्लांट करून वापरला जातो.
Yes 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 yes.
परंतु फील्डवर त्यांनी माझे जे राऊंड ऑफ म्हणजे आर एफ ओ आणि जे फील्ड स्टाफ आहे ते जास्त तुम्हाला याच्याबाबत एक्सप्लेनेशन देऊ शकतात किंवा क्लॅरिटी देऊ शकतात. जिथे जिथे आयसोलेशनमध्ये ट्री आहे तिथे ट्री मशीन म्हणजे ट्री ट्रान्सप्लांट मशीन वापरली जाते. तर जिथे आपलं जंगलसारखं असेल तिथे आपण शक्यतो मग बाकीचे टेक्निक आहे त्या वापरून करतो.
या ठिकाणी सर एकदम मोडके कापून तरी लावले, त्याच्यावर.
त्याबद्दल काय अ, तक्रारी आल्यात का किंवा काय त्याच्यावर काय अ,
तक्रारी त्या सच काय आलेल्या नाहीत माझ्याकडे, रिटर्नमध्ये तक्रारी आलेल्या नाहीत आणि जर आल्या तरी सुद्धा आम्ही संबंधित ट्री ऑफिसर यांच्याकडे त्या फॉरवर्ड करण्याची आम्ही नक्की काळजी घेऊ.
खरे तर अशी झाडे तोडताना ती मुळापासून उखडणे आणि त्यानंतर त्याचे पुनर्रोपण करणे आवश्यक होते. परदेशात एखाद्या मोठ्या झाडाचे पुनर्रोपण करायचे असेल तर मशीनद्वारे केले जाते. हे मशीन झाडाला कोणत्याही प्रकारची इजा न करता झाड मुळापासून उखडते आणि त्यांचे दुसऱ्या जागी पुनर्रोपण करते. त्याची पुढील काही वर्षे देखभाल केली जाते. त्यानंतर ते झाड फले फुलांनी बहरते. पण ठाणे बोरिवली रस्त्यासाठी झाडे मुळापासून उखडून काढलेली नाहीत अशी नागरिकांची तक्रार आहे. अशी ओंडकी लावून ठाणे महापालिका, वृक्ष प्राधिकरण आणि वन खाते कोणाला मूर्ख बनवत आहेत असा सवाल आता केला जात आहे. ज्येष्ठ पर्यावरण अभ्यासक डॉक्टर प्रसाद कर्णिक यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी याबाबत सखोल माहिती दिली आहे.
झाडं तोडतात ती झाडं परत लावता येत नाहीत. त्यांना जर पुनरुज्जीवन करायचं असेल किंवा पुनर्रोपण करायचं असेल तर ते झाड मुळासकट काढायला पाहिजे. त्याला तंत्रज्ञान आहे, आपल्याकडे काही यंत्र आहेत असं मी ऐकलं आहे. मला प्रत्यक्ष बघितलं नाही किंवा बाकी प्रत्यक्ष ग्राउंड रियालिटी काय वास्तव आहे ते माहीत नाही, परंतु पुनर्रोपण करायचं असेल तर मुळासकट काढायला लागतं आहे. आपण जे आत्ता सांगितलं की ते बुंध्यासकट तोडलेली आहेत, याचा अर्थ ते झाड मृत झालं, त्या झाडाचा उपयोग नाही. याला एकच पर्याय असू शकतो. खरं तर तिकडलं झाड तिकडलं, आणि मी नेहमी हेच सांगतो की एक वृक्ष म्हणजे एक परिसंस्था आहे, ज्याला आम्ही अर्बोरियल इकोसिस्टीम म्हणतो, वृक्ष परिसंस्था म्हणतो, ज्याच्यावर मानव अवलंबून आहे, ज्याच्यावर इतर प्राणी अवलंबून आहेत, ज्याच्यावर अनेक पक्षी अवलंबून आहेत, ज्याच्यावर किड्यामुंग्यांसारखे असंख्य छोटे जीव अवलंबून आहेत. त्यामुळे एक वृक्ष ही एक परिसंस्था आहे आणि एक परिसंस्था तुम्ही जर तोडलीत किंवा नष्ट केलीत तर ती परत येणं नैसर्गिकरित्या हे जवळपास अशक्य असतं. त्याच्यामुळे ही झाडं तोडली तर ती गेली. मगाशी म्हटल्याप्रमाणे एकच पर्याय असू शकतो की जवळपास जिथे शक्य आहे, जिथे अशाच प्रकारचं म्हणजे एक वृक्ष तोडला, समजा जांभळाचं झाड तोडलं तर जांभळाचं झाडच परत दुसरीकडे जवळपास लावलं तरच कदाचित भरपाई होऊ शकेल. नाही तर एक वृक्ष गेला, जसं याची माहिती आहे, तुम्ही मला सांगितलं की त्या ठाणा बा भागातच सहाशे ऐंशी वृक्ष तोडले, तर ते तोडले तर ह्याचा अर्थ सहाशे ऐंशी परिसंस्था या त्या भागातून नष्ट झाल्या. आता याच्यामध्ये मानवी विकास म्हणजे थोडक्यात मानवासाठी, माणसासाठी सुविधा म्हणून करायचं आहे. मग काय होतं की विकास आणि पर्यावरण याच्यामध्ये काय जास्त महत्त्वाचं आहे? मी असं म्हणेन दोन्ही महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे कमीत कमी कमीत कमी नैसर्गिक संहार करून जर आपल्याला विकास करता आला, साधता आला तर ते सर्वात उत्तम. याला आणखीन कुठला आपण काय म्हणू पर्याय आहे का? माझ्या मते नाही, पण ते विचार करायला लागेल. थोडंसं विषयांतर करतो. आजकाल जंगल तोडतात आणि असं सांगतात की आम्ही तेवढ्याच आकारमानाचं, तेवढ्याच क्षेत्रफळाचं जंगल दुसरीकडे करू, परंतु ही भरपाई निसर्गात अशी होऊ शकत नाही. निसर्गामध्ये एकदा तुम्ही एका ठिकाणची वृक्षांची किंवा वनस्पतींची, प्राण्यांची, कोणाचीही कत्तल केलीत तर पुन्हा त्यांचं पुनरुज्जीवन होणार नाही. भरपाई हा वेगळा मार्ग आहे, परंतु ही जी झाडं गेली, ह्या परिसंस्था या नष्ट झाल्या एवढं निश्चित.
M M R D A, Thane महापालिका वृक्ष प्राधिकरण विभाग आणि वन खात्याच्या अक्षम्य बेपर्वाईमुळे ठाण्यातील साडेसहाशे झाडांचा बळी गेला आहे. आधीच ठाण्यात विकासाच्या नावाखाली सिमेंट कॉन्क्रीटचे जंगल उभे करताना मोठ्या प्रमाणात वृक्षतोड होत असते. त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष झाल्याने ठाण्याचे तापमान वाढले आहे. एकेकाळी हिरवाईने नटलेले ठाणे मानवी विकासाचे बळी ठरले आहे. या शहरात उंचच उंच इमारती उभ्या राहत आहेत, पण त्या तुलनेत वृक्ष लागवड होताना दिसत नाही. त्यामुळे येत्या काळात ठाण्याचे वाळवंट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.